दिवाळीला तुम्ही एखादी चांगली मोठी सँडल घेतली असेल, इथं होतो आपण, महागाची घेतली असेल 3, 3.5, 4, 5 हजाराची सँडल, आणि तेवढी सँडल घेतल्यानंतर गावात तुम्ही भागवतात लावून येणार आहे का? तुम्हाला माहिती आहे एवढी जो महागाची सँडल जर आपण भागवतात लावून गेलो, <coughs> गेल्यानंतर घरी परत येईल याची गॅरंटी? कारण काही काही बहादर असे असतात, रिकाम्या पायाने येतात ना, नवीनच घेऊन जातात. <coughs> तुमच्याकडचं सांगत नाही, आमच्याकडचं सांगतो. एक चर्मकार समाजाचे संत आहेत, संत रोहिदास महाराज. त्यांचा पूर्वजन्म सांगतात की गुरुजी होते ते, आणि गुरुजीला भेटायला अनेक शिष्य येत असतात. मग त्या काळामध्ये एका शिष्याला अमेरिकेत नोकरी होती, त्यानं अमेरिकेतून मोठा बूट आणला, मोठा चांगला असा महागाचा, 5-5.5 हजाराचा, आणि तो बूट दिला गुरुजीला. गुरुजी म्हणे माझ्याकडून दिवाळीची भेट ही घ्या. गुरुजींनी तो बूट कोपऱ्यामध्ये ठेवला आणि दररोज त्या बुटाकडं पाहिजे, मी एखाद्या ठिकाणी जाईन तर हा बूट वापरणार, बूट वापरणार. गुरुजी मरणाला टेकले तरी अजून बूट वापरला, आणि त्या बुटामध्ये चामड्यामध्ये त्यांचं मन राहिलं. शेवटी गुरुजी बूट न वापरताच मरण पावले. मरता मरता माझ्या बुटाचं कसं होईल, माझ्या चमड्याचं कसं होईल, ही वासना मनात शिल्लक राहिली. पुढचा जन्म चांभाराच्या घरी मिळाला. संत रोहिदास महाराज. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. तुम्हाला खोटं वाटत असन, मी मागच्या वेळेला एक दृष्टांत दिला होता, पुन्हा देतोय की जशी माणसाची शेवटची इच्छा असते, वासना शिल्लक असते, तशीच अगदी तुम्हाला पुढच्या जन्माची तुमची तयारी असते. आता दिवाळीची सीझन आहे, दिवाळी झाली की मंडई येते, मंडई झाली की अनेक सण लागतात. मग लोकांना आता ते फोटोचा शौक आहे जास्त, आता फोटोचा शौक आहे, पण आता कॅमेरेवाल्याचे धंदे बंद झाले. हा, कारण नाही तुला नाही म्हटलं बाबा, कॅमेरेवाल्यांचे धंदे कमी झाले का? कारण ते मोबाईल नावाचं हातामध्ये यंत्र आलं, घरीच फोटो काढतात, कुणी बॅक कॅमेऱ्यानं काढतात, कुणी पुढच्या कॅमेऱ्यानं काढतात. मला समजत नाही हो समीरराव, एवढे चांगले थोबडे असते पण लोक अशी 4-5 जण एकत्रित येते, अशा कॅमेरा पडते, त्याले जीभ दाखवते. आणि त्या फोटोले नाव दिलं शिल्पी, काय म्हणते तिले, सेल्फी, सेल्फी, मला वाटतं शिल्पी. असे हेकडे वाकडं तोंड करून. एका ठिकाणी मी जात होतो, जात असताना आम्ही थांबलो चहाला. त्या ठिकाणी 4-5 मुली, कॉलेजच्या मुली होत्या. आता यूट्यूबला वगैरे बघतात व्हिडिओ. त्यांच्या गावाच्या बाजूला कीर्तनही झालं होतं, भिशीला बराच समाज ओळखतो त्या भागामध्ये. त्यांना वाटलं महाराजात गळा, चला म्हणे महाराजांसोबत आपण फोटो काढू. त्याच्यातली पोरगी आली, महाराजजी give me one selfie please. म्हटलं येस why not. म्हटलं तुम्हाला म्हणजे वाटू देऊ नका की याला काही येत नाही म्हणून, मला सर्व येतं, कारण तुमच्यासारखं मी शिकलेलाच आहे, अडाणी नाही आहे.
म्हटलं घ्या बुवा. त्याच्यामधल्या चांगल्या अशा मुली कॉलेजच्या, मला वाटतं ITI BTI काहीतरी इंजिनिअरिंग ते असे मिक्स होते. सर्वच्या सर्व अशा उभ्या झाल्या आणि एका पोरीनं समोर कॅमेरा घेतला. ते म्हणे चांगले थोबडे करा ग. एका पोरीनं असं थोबडा केला, तिनं असं केला. मी म्हणलं बाई चांगले गाल असे सफरचंद सारखे आहे, जरा राहू दे, कशाला खर्रा खाल्लेल्या पोरासारखे करायला लागली तू. महाराज म्हणे हे टाईल्स आहे. एक तर दोन मोठं दाखवत होती. मी म्हणलं एकटा चालू आहे, माझी बायको घरी आहे अजून. लई भारी. बस फोटोचं ट्रेंड होतं. समजा तुम्हाला जर सांगितलं घरच्या माणसानं, अगं गंगा लवकर तयारी कर, आपल्याला स्टुडिओमध्ये समीर दादाच्या स्टुडिओमध्ये फोटो काढायला जायचं आहे. मला सांगा माणसाला फोटो काढायचे असन किती वेळ लागन तयारी करायला बाबा? जास्तीत जास्त तुम्हाला नाही लागणार जास्त. इकडे डेकोरेशनवाले भाऊ मागचे किती तयारी लागेल जास्तीत जास्त फोटो काढायचे असेल तर? तुला तर वेळच नाही लागत, 10 मिनिटं 15 मिनिटं. पण महिला मंडळींना जर सांगितलं तयारी करा फोटो काढायला जायचं आहे आपल्याला स्टुडिओला, किती वेळ साधारण? हा साधारण साधारण कमी जास्त अर्धा तास. कुणाला सांगता अर्धा तासाच्या नावाखाली 1 तास? आरा रा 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 रा, 1 तासातही होत नाही. 1 तासानंतर घरचा माणूस स्कूटीचा हॉर्न देतो, पीक पीक ये लवकर बाहेर, आले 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 घरातून. घरातून आली ना पुन्हा म्हटले त्यांना सेल्फ मारला, गाडी चालू केली, पुन्हा उतरली, घरात गेली, आरशाच्या समोर गेली, 2-4 केस याचे असे पिटवले समोरचे, हा याचे ना असे काढले आणि त्या केसाला झटका द्यायला. हा काय टाईल्स बाबा, काय स्टाईल. 1 तास गेला आणि 1 तास तयारी केल्यानंतर स्टुडिओत जाऊन बसली. तिथं जाऊन समीरले विचारे, रस्त्याने येताना ना या लई धूळ होता रस्त्यानं, हो दादा पावडर आहे का तुमच्याकडे? हा पावडर. तिथं जाऊन पावडर बिवडर लावला आणि फोटोला बसली. फोटोला बसल्यानंतर सरळ बसली. आता कॅमेऱ्यावाले लई भारी, ते म्हटले अशी मान करा तशी मान करा, असे तसे करता करता सरळ बसवलं आणि आवाज दिला, आता रेडी. बाई मस्त अशी स्माईल करून आहे. आणि जसं त्यानं रेडी म्हणलं, 1.5 तास निघून गेला आणि रेडी म्हणता बरोबर नाकावर बसली माशी त्या बाईच्या. हा काय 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 नाकावर बसली. आणि माशी काय एका ठिकाणी राहते का? तिला वाटलं बाकी ठिकाणी बसतो आपण, आपल्या पायाला काहीतरी मऊ मऊ लागत असतं, इथं सर्व कडकच लागून राहिलं, कुठेतरी मऊ काहीतरी मिळेल म्हणून अशी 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 ती चालायला लागली. माशी चालल्यानंतर नाकाला मस्त वाटतं ना. रेडी म्हटली ना बटन दाबणार, एवढ्यामध्ये बाईला राहून झालं नाही, तिनं माशी मारण्यासाठी हात उचलला आणि दबली बटन.
दृष्टांत संपला. 1.5 तास तुमचा फोटोच्या तयारीला गेला, पण 1.5 तास तयारी करून वेळ घालवून सुद्धा फोटो कसा निघाला? म्हणा ना, माशा मारल्यासारखा. म्हणजे 1.5 तासाची तयारी करून सुद्धा तुमचं छायाचित्र तसं निघतं जशी तुमची शेवटची तुमच्या शरीराची अवस्था आहे. जर तुमच्या शरीराच्या अवस्थेवर जर छायाचित्र अवलंबून असेल तर तुमच्या शेवटच्या इच्छेवरती तुमचा पुढचा जन्म अवलंबून आहे, हे निश्चित आहे.